तर रुपाली चाकणकरांना आपल्या पदावरून हटवा अशी मागणी Sharad Pawar गटाच्या रोहिणी खडसे यांनी केलेली आहे. त्यामुळे काल देखील रोहिणी खडसे यांनी रुपाली चाकणकर आणि महिला आयोगावर जोरदार टीका केली होती. त्यानंतर आज रोहिणी खडसेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या संदर्भातली मागणी केली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षपदाला चाकणकर कार्यक्षम नाहीत असं त्या म्हणाल्या.
आपण जर अनेक दिवसांच्या महिला आयोगाच्या कामकाजावरती बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये 32,000 केसेस या पेंडिंग आहेत. त्या सगळ्या महिलांना महिला आयोग आतापर्यंत न्याय देऊ शकला नाहीत किंवा त्यांच्या केसेस या प्रलंबित आहेत असं आपल्याला प्रथमदर्शनी दिसतं आहे. अशा जर केसेसमध्ये आणि आत्ताच्याही वैष्णवीच्या केसमध्ये जर तुम्ही बघितलं तर वैष्णवीची जी जेठाणी आहे मयुरी, ह्या मयुरीने आणि तिच्या वडिलांनी दोघांनी महिला आयोगाकडे तक्रार केली होती. त्याच वेळेस जर तक्रारीची योग्य तो निवाडा झाला असता तर आज वैष्णवी जिवंत असती. त्याच्यामुळे माझी मागणीच आहे की स्वतः रुपालीताईंवरती मनुष्यवधाचा गुन्हा का नोंद केला जाऊ नये, कारण ह्या सर्वस्वी जबाबदार आहेत. त्यांच्याकडनं कारवाई झाली असती तर आज वैष्णवी ही जिवंत असती, आज तिच्या आईवडिलांना हा आक्रोश करायची गरज पडली नसती.